नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्व फार्मसी विद्यार्थ्यांसाठी अत्यंत अशी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजेच काय, तर खूप दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो, तर ती गोष्ट म्हणजेच काय, तर औषध निरीक्षक म्हणजेच ड्रग इन्स्पेक्टर DI या पोस्टच्या काय निघलेल्या आहेत, जागा निघलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याची व्हॅकन्सी आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, MPSCद्वारे ऑफिशियल त्यांच्या साईटवर ही ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे, रिक्रुटमेंटची ॲडव्हर्टाइजमेंट ही टाकण्यात आलेली आहे. ओके, तुम्ही बघत आहात, ही आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCद्वारे देण्यात आलेली आपली जी ड्रग इन्स्पेक्टर आहे म्हणजेच औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन या विभागाची औषध निरीक्षक पदाची काय आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, टोटल एकूण किती जागा आहेत, तर खूप दिवस झाले आपण सांगत होतो की 109 जागा आहेत, तर हो, 109 जागा आलेल्या आहेत. 109 जागा आल्या, टोटल एकूण पदे 109 आहेत. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जे सगळं दिलेलं त्यांनी भरावयाच्या पदांच्या सामाजिक किंवा समांतर आरक्षणाबाबतच्या तपशील खालीप्रमाणे आहे. म्हणजे कोणत्या कास्टला किती जागा आहेत, त्याच्यामध्ये महिलाला किती आहेत, सर्वसाधारण किती आहेत, खेळाडू, अनाथ यांच्यासाठी किती आहेत, कोणत्या कास्टच्या, याची सगळी जी व्हॅकन्सी मॅट्रिक्स आहे हे याच्यामध्ये दिलेलं आहे, याच्यामध्ये दिलेलं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, एकूण पदे किती आहेत फॉर एक्झाम्पल, तर 109 आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 16 पदे, अनुसूचित जमातीसाठी 12 पदे, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो भज ब साठी 2 पदे आहेत, भज क साठी 7 पदे आहेत, भज ड साठी 2 पदे आहेत, विमा प्र साठी विद्यार्थी मित्रांनो 1 पद आहे, सा आणि शैक्षणिक मागासवर्ग जे आहे यांच्यासाठी 11 पदे आहेत, आर्थिक दुर्बल घटकसाठी विद्यार्थी मित्रांनो 11 पदे आहेत, इतर मागासवर्गीयांसाठी 14 पदे आहेत आणि एकूण आरक्षित म्हणजे आता जे आपण एवढे बघितले त्यांचे 75 पदं आणि टोटल जे अराखीव म्हणजे ओपन आहेत ते आहेत 33. असे टोटल किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर 109 पदं आहेत. ओके, मग आता तुम्हाला तुमच्या कास्ट बघायची आहे. फॉर एक्झाम्पल आता इतर मागासवर्गीय आहे फॉर एक्झाम्पल, तर एकूण पदे किती आहेत, 14 पदे. या 14 पदांपैकी विद्यार्थी मित्रांनो सर्वसाधारण ज्याच्यामध्ये कोणीही फॉर्म भरू शकतात ते किती आहेत, 9 पदे आहेत 14 पैकी. ओके, त्याच्यानंतर महिलासाठी राखीव किती आहेत, तर 4 पदे आहेत. त्याच्यानंतर खेळाडूसाठी किती आहेत, तर 1 पदे. असे टोटल किती आहेत, 14 पदे. तर तुमची जी कास्ट आहे त्यानुसार तुम्ही काय करू शकता, बघू शकता याच्यामध्ये. ही अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. खूप दिवस झाले एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया हा काय होता, मेंडेटरी होता. ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा प्रोडक्शनमध्ये शेड्यूल C, C1 antibiotic प्रिपरेशनच्या याच्यामध्ये एक्सपिरियन्स असणं गरजेचं होतं. पण मग आता या ॲडमध्ये नेमकं एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे का, तर ते आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो. सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे तर तीच आहे. तर याच्यामध्ये अशी कोणतीही जी अट आहे ती त्यांनी दिलेली नाही. डायरेक्ट शैक्षणिक अर्हता का आहे, possess a degree in pharmacy म्हणजेच काय, बी फार्मवाले सर्व स्टुडंट, मग ते फ्रेशर असो की काहीही असो, ते काय करू शकतात विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर इन फार्मावाले स्टुडंट काय करू शकतात, पेपर देऊ शकतात. किंवा मग फार्मास्युटिकल सायन्समध्ये जर त्यांचं काय असेल, डिग्री असेल किंवा मेडिसिनमध्ये डिग्री असेल with specialization in clinical pharmacology किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये. ओके, म्हणजे जे डिग्री आहे तर मेडिसिनमध्ये, क्लिनिकल फार्माकोलॉजीमध्ये जर त्यांचं स्पेशलायझेशन असेल किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये जर स्पेशलायझेशन असेल तर ते सुद्धा काय करू शकतात, पेपर देऊ शकतात. पण आपले जे विद्यार्थी आहेत सगळे बी फार्मा स्टुडंट, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एम फार्मा स्टुडंट, हे सगळे काय करू शकतात, पेपर देऊ शकतात. आलं लक्षात? तर एवढं तुम्हाला ध्यानात घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे होतं तो एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया इथं रद्द झालेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता वॅकन्सी मॅट्रिक्ससुद्धा आपण बघितली. आता आपण फॉर्म भरण्याची तारीख कधी चालू होणार आहे ते बघू आणि कोणते डॉक्युमेंट्स मस्ट आहेत ते सुद्धा आपण बघणार. म्हणजे तुमच्याकडे जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही या तारखेच्या आतमध्ये डॉक्युमेंट्स काय करायचे, काढून घ्यायचे. जसं की बघा, अर्ज सादर करावयाचा कालावधी बघा, दिनांक 1 ऑगस्ट म्हणजे येणारी जी 1 तारीख आहे ऑगस्ट म्हणायची, त्या तारखेपासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. कधीपर्यंत? तर 21 ऑगस्टपर्यंत. ओके, म्हणजेच किती दिवस आहेत तुमच्याकडे? 21 दिवस आहेत. आणि आता हे 2 दिवस आत्ता आलेले, म्हणजे टोटल तुमच्याकडे 23 दिवस आहेत. तुमच्याकडे जर डॉक्युमेंट वगैरे काही नसेल तर तुम्ही काढू शकता. ओके, त्यानंतर 21 तारीखच तुमची ऑनलाईन जे परीक्षा म्हणजे तुमची फी जर अगोदर काही सबमिट वगैरे झालं नसेल काही कारणास्तव, तर 21 तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन फी काय करावं लागेल, सबमिट करावं लागेल. त्यानंतर ऑफलाईन तुम्हाला चलान वगैरे काढायची असेल तर 23 तारखेपर्यंत तुम्ही काय करू शकता, ती काढू शकता SBIची, स्टेट बँक ऑफ इंडियाची. ओके, एवढं तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक किती आहे, तर 25 आहे. ओके, तर हे तुम्हाला ध्यानात घ्यायचं आहे. म्हणजेच काय, 1 ऑगस्ट पासून तुम्ही फॉर्म भरू शकता, तर 21 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन जे फी आहे 21 ऑगस्टपर्यंत तुम्ही काय करू शकता, भरू शकता ऑनलाईन. आणि 25 ऑगस्टपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्ही चलनाद्वारे परीक्षा फी काय करू शकता, भरू शकता. ओके, आता 2-3 महत्त्वाच्या गोष्टी बघितल्या. आता एक अजून तिसरी एक महत्त्वाची गोष्ट बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो आपण, तर जी वयोमर्यादा आहे ती किती आहे बघा. वयोमर्यादा जी आहे तुमची 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत काय केल्या जाईल, कन्सिडर केल्या जाईल. म्हणजे 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला हे झालेलं पाहिजे. काय तर 18 वर्ष तुमचे कंप्लीट पाहिजे. ओके, त्यानंतर अराखीव म्हणजे जे ओपनचे विद्यार्थी आहेत त्यांचं वयोमर्यादा आहे 38 वर्ष. त्यानंतर मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ जे आहेत त्यांचं 43 वर्ष आहे. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे जे अराखीव खुला आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडू जर असतील तर त्यांचं 43 वर्ष काय आहे, म्हणजे खेळाडूला सूट आहे काय आहे, 38च्या जागी त्यांना 43 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात, ते खेळाडू जे आहेत ते. ओके, त्यानंतर मागासवर्गीय व आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ जर असतील जे की खेळाडू आहेत त्यांचं सुद्धा किती आहे, 43 वर्ष काय आहे, जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत ते काय भरू शकतात, फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जे माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी आहेत तर त्यांच्या केसेसमध्ये सैनिकाच्या सेवेचा जेवढा कालावधी आहे अधिक 3 वर्ष एवढं त्यांना काय आहे, शिथिलता भेटू शकते. त्यानंतर दिव्यांग उमेदवारावर 45 वर्ष काय आहे त्यांची मर्यादा आहे. आलं लक्षात? तर हे तुम्हाला ध्यानात घ्यायचं आहे. तर हे 2-3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या होत्या विद्यार्थी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर डॉक्युमेंटची. डॉक्युमेंटमध्ये काय काय लागणार आहे तर बघा, अर्जातील नावाचा पुरावा, म्हणजे तुम्ही अर्ज भरत असताना तुम्ही जे नाव टाकलं त्या नावाचा पुरावा असणं काय आहे गरजेचं आहे. जसं की तुमचा SSCचं तुम्ही काय देऊ शकता, बोर्ड सर्टिफिकेट वगैरे देऊ शकता किंवा बाकीच्या शैक्षणिक अर्हतावर तुमच्या तुमचं नाव वगैरे व्यवस्थित ते देऊ शकतात. वयाचा पुरावासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट काय देऊ शकता, देऊ शकता किंवा TC सुद्धा तुमची चालेल त्यासाठी. शैक्षणिक अर्हता किंवा इत्यादीचा पुरावा जे आहे त्याच्यामध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट्स लागतील बॅचलर इन फार्मसीचे. ओके, बी फार्माचे तुमचे डॉक्युमेंट लागतील, त्याच्यामध्ये टोटल मार्कशीट वगैरे फायनल इयरच्या मार्कशीट धरून, त्यानंतर तुमचं जे डिग्री सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. ॲज वेल ॲज तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर ते सुद्धा लागणार आहे. आलं लक्षात? त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा. आलं लक्षात? तुम्ही जर काही सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असाल आहे की नाही तर त्याचा तुम्हाला काय द्यावं लागेल, पुरावा द्यावा लागेल. ओके, त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा बाबतचा जे पुरावा आहे ते तुम्हाला 2025-26चा द्यावा लागेल. नॉन क्रिमिलेअर जे काही कास्टला नॉन क्रिमिलेअर लागतं तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो 25-26चं व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर लागणार आहे. त्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे त्या म्हणजे दिव्यांग असल्याचा. त्यानंतर पात्र माजी सैनिक असेल तर त्याचा माजी सैनिकाचा तुमचा पुरावा लागेल. आलं लक्षात? त्यानंतर अनाथ आरक्षणाकरता त्याचासुद्धा पुरावा तुम्हाला लागणार आहे. खेळाडूचं आरक्षण असेल तर त्याचंसुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र राहणार आहे. त्याच्यानंतर अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक किंवा खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्यास त्यांचं मग डोमेसाईल किंवा अधिवास प्रमाणपत्र तिथं काय लागणार आहे, त्यांना लागणार आहे. त्याच्यानंतर SSC नावात बदल जर झाला असेल, काही काही मुली असतात त्यांच्या लग्नानंतर काय डॉक्युमेंट चेंज वगैरे झाले असतील, 10वीचं डॉक्युमेंटवर नाव वेगळं आणि नंतरच्या डॉक्युमेंटवर नाव वेगळं असं काय असेल तर त्याचा पुरावा त्यांना द्यावा लागतो. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा पाहिजे. म्हणजेच काय तर तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे याचा पुरावा लागेल. जसं की तुम्ही 10वीमध्ये मराठी, त्यानंतर हिंदी, इंग्रजी हे विषय असतात ना, तर तो पुरावा म्हणून तिथं चालेल. त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आहे का नाही, कुटुंब लहान आहे म्हणजे तुमचं लग्न झालेलं असेल तर 2 मुलांपेक्षा किंवा 2 अपत्यांपेक्षा तुम्हाला जास्त अपत्य असायला पाहिजे नाही, तर त्याचा पुरावा तुम्हाला इथं काय करायचं आहे द्यायचं. याचं एक प्रमाणपत्र येतं, बस त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित लिहायचं आहे आणि ते द्यायचं आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारचे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो तर ते काय तुम्हाला लागतील फॉर्म भरण्यासाठी. पुन्हा एकदा सांगतो की खूप सुवर्ण संधी आहे. आपले जे सर्व फार्मसिस्ट बंधू आहे ज्यांच्याकडे बॅचलर इन फार्मा आहे, बी फार्मा आहेत, मग ते फ्रेशर असो किंवा एक्सपिरियन्स होल्डर असो, कोणते असो, तर सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची काय आहे सुवर्ण संधी आहे आपल्याकडे चालून आहे. 109 जागा खूप दिवसानंतर काय होणार आहे याची रिक्रुटमेंट होणार, त्याच्यामुळे या संधीचं तुम्ही काय करा, सोनं करा, चांगल्यात चांगला अभ्यास करा. याचा जे पूर्ण सिलेबस आहे तो मी आपला SJ pharma ग्रुपवर तुम्हाला देतो आणि झालं तर मी सुद्धा याच्या प्रकारे तुम्हाला याचे जे चांगले चांगले व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा तुम्हाला काय करेल, व्हिडिओ लेक्चरद्वारे टीचिंग करेल. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.